मित्रांनो, माझे नाव श्रावणी उमाकांत काष्टे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. आमच्या शाळेमध्ये ग्रंथालय झालेलं आहे. मी त्या ग्रंथालयामधून हे पुस्तक घेतलेले आहे. या पुस्तकाचे नाव आहे संकटाचा सामना. या पुस्तकाचे लेखक आहे प्रापुषा टंकर. या पुस्तकाचे लेखक आहे पुषा टंकर. या पुस्तकाची किंमत आहे फक्त 38 रुपये. मी तुम्हाला या पुस्तकाची थोडक्यात माहिती सांगणार आहे. एके दिवशी एक कोंबडा आणि एक कोंबडी होती. ते खूप मायाळू आणि कलाकार बी होते. एके दिवशी ती कोंबडी म्हणाले, आपल्याला प्रवास करायचा. ते म्हणाले, हां, आपल्याला प्रवास करायचा. ते कोंबडा म्हणाला की आपण जर बसमध्ये गेलोच तर आपल्याला धुवा आणि ते तुला उलटी होईल. म्हणून त्याने एक गाडी घरीच बनवली आणि त्या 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 गाडीच्या चाकाला लाल कलरचा रंग दिला. तेवढ्यात ते दोघेजणे बसले आणि उंदीर मामाने गाडी चालवली. वाटेत त्याला एक मांजर भेटली आणि ती म्हणाली, ते उंदीर म्हणाला की मला जर मी थकून आलोच तर या मांजर आपल्याला ओढेल ना? आणि हां, ती म्हणाली, पुढं गेले आणि ती म्हणाली की मला थोडीफार बसायला जागा मिळेल का? ते ते म्हणाले, हा, तुला थोडीफार जागा मिळेल बसायला. ती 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 म्हणाली, हां. बसलीस की मग ती सुई सुई आणि ते सुई सुई आणीदार सुई आणि आणीदार सुई आणि ते आणीदार सुई आणि इंजेक्शन घेऊन गेलते. तेवढ्यात त्याला एक बदक दिसला आणि ते म्हणाला, मी तुमच्या ह्याच्यात बसेल का? ती मांजर म्हणाली, हां, मी जर थकली तर आपल्याला ते बदक आपल्याला ओढेल ना? हां. म्हणून ते बदक म्हणाला, मला थोडीफार बसायला जागा मिळेल का? ती कोंबडी म्हणाली, हा, तुला थोडीफार बसायला जागा मिळेल. ते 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 सगळेजण जाऊ लागले. मग त्या उंदीराला दम आला आणि मग त्या त्या मांजरीने ती गाडी चालवली आणि काळू मामाच्या घरीच पोहोचायलो की त्या मांजरीला बी दम आला आणि मांजरीला दम आले की ते ते मग ते म्हणाले की या बदकाला बी ओढूत ना. मग ते म्हणाले, हां, या बदकाला बी ओढू. मग ती त्या त्या बदकांनी ओढले आणि काळू मामाच्या घरी नेले. काळू मामाला बदकाने त्या गाडी घराच्या मागे लावली आणि ते सगळेजण उतरले. सगळेजण उतरले आणि काळू मामाचा दरवाजा काळू मामाचा दरवाजा काळूरामचा दरवाजा उघडला आणि वाजवू लागले. काळू मामाला काय, काळूरामला काय ऐकूच गेले नाही आणि ते सनाट झोपले होते. त्या कोंबडीने एक आयडिया सुचवली की आपण आग करून त्याचा धुवा त्याच्या डोळ्यावर जर हे केला, त्याच्या डोळ्यात बसेल आणि ते शेळके निघणार नाही. आणि मग त्याने एका बदकाने त्या त्या बदकाने पाणी शिंपले त्या काळूरामच्या तोंडावर आणि पाणी शिंपल्यानंतर ते मग पुसायला गेले आणि त्या त्या टावेलमध्ये सुई होती. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.